पाईप फुटल्या इथं बघा, हे बघा पाईप फुटलं, इथं निघते पाणी. हे पाणी सगळं बघा स्पीडनं चाललंय खाली. बाबुराय आला वजं घेऊन. अ बाबुराया, बाबुराव आमचा जरा गडबडीत आहे, ते पळाले घरी. काय कार्यक्रम काल होता पण ते पळाले. पाहुणे पळी राहिले सायलेले घालवायचे असतील. काल बारसं होती तिकडे. खोरं आणून इकडे ठेवले. मला खोरं घेऊन खाली जायचं त्या साईडला आणि नाला वाईज वाढायचा आहे तिकडे. तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. चला बघा, हे खोरं माझं निघालं. मी आता खोरं घेऊन पलीकडं ते वाढायला वावरातल्या वावराच्या बाहेर जे हे आहे का नाही घाणगुण कडनं कुपाडीला थोडंसं हे लागलेलं आहे साईडनं पाटवण काढतो. सगळे पाणी जाते वावरात माझ्या. आणि तुम्ही बघू शकता इकडं हे बघा, हे लोकांनी पाणी पाजलंय. कसं पाजलंय बघा, सगळ्या रस्त्यानं पाणीच पाणी आहे बरं का. म्हणजे वर कॉक चालू करायचा आणि निवांत घरी जाऊन बसायचं. उभं राहून असं पाणी पा उभं राहून काय पाणी पाजायचं नाही. मग त्यामुळे सगळ्या पाटवणानं घाण, सगळ्या पाटवणातनी पाणी, सगळीकडे पाण्याचे चिखल चिखल होतो, वाट सुखी राहत नाही. हा रोज गुरुवाली येते. तर हे माझ्या हत्ती घासाच्याकडेच कुंपण आहे, बघताय तुम्ही. रोज कुंपण कुंपण तोडून जाते तर. आणि त्या गुरुवालीसने असं म्हटलं का नाही, मग तुझ्या बी शेळ्या चरत्यात का आमच्या रानाकडून? मग आपल्या शेळ्या असल्यामुळे काय बोलता येत नाही त्यासनी का? तर आपल्या पण शेळ्या त्यांच्या शिवारात जाते ना, त्यांना बोलता येत नाही काय? आणि आपलीच नाही ती, आपल्या घरातली माणसं आहे ती, आपण बोलू शकत नाही लई. म्हणून आम्ही कोणाला काय बोलतच नाही. काय बोलायचं, आपलंच दात आणि आपलंच होट. तुम्हाला दाखवतो काय, हे जे पाणी उका येते का नाही तेच हत्ती घासायला इथे लावतो आणि बाकीचं इरिगेशनचं वरच्या साईडनं ती ह्या हत्ती घासायला लावतो. म्हणजे अशा रीतीनं दोन्ही हत्ती घास पिऊन पिऊन होते तर आणि काम पण होते. आता ते हिरीच्या ह्याचा पाट काढायचा आहे मला, त्यासाठी आता तुम्हाला दाखवतो. आता पाट खोदाय चालू करतोय बघा इथं, तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. आता इथं पाट खोदायचं आपल्याला, इथं पाठवण करायचं आहे. हे जे पाणी आहे का नाही, हे जे येतंय पाणी नाल्यात, हे पाणी इकडून डायरेक्ट तिकडं ह्याच्यात घालवायचं आहे ते नाल्याला इथं घालवायचं, इथनं असं इथं आत आतमध्ये या पाटाला. म्हणजे त्यांचा जर ट्रॅक्टर वगैरे काय आला तर हे पाण्याचा आपला प्रॉब्लेम नसावा म्हणून त्यानं उकरून फक्त इकडं इकडे घालवायचं आहे पाणी. तर चला मित्रांनो, आता घेतो उकरायला आणि करतो वाईज व्हिडिओ बंद. माऊली कोणी का निघालात?
रोज व्हिडिओ करा. हा, इकडे बटाटूचा माझ्या व्हिडिओ करायचा ते.
कुठल्या पाटाव तुझा दीपूजात चालत चालत बनवू की द्यावा, बनवू की.
बटाटो आहे वर.
हे ही सुशित आहे. आता तुम्ही बघू शकता, हे आता जस्ट काढलेला आहे मी नाला बरं का. हे पाट काढलाय आणि ह्या पाटानंच आता पाणी जाणार आहे खाली कडेवर. तिकडे हत्ती घासाकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. आता पाटानं पाणी लावलं. आता मला वाटतं झालं असेल माझं पाणी. जाऊन आता बघतो, झालं असणार आहे मला असं वाटतंय. बघतो आणि पाणी बंद करतो जाऊन वरनं. चला मित्रांनो, आता पाणी बंद करायचं आपण. फावड्यानं काढलंय पाट, आता बघू पुढचं पुढं काय असेल ते असेल. खोरं घ्यायचं, न्यायचं, घरात ठेवायचं, ते काम झालं आपलं. शेडात ठेवायचं खोरं, घरी यायचं, आंघोळ करायची, जेवा खायचं आणि शेळ्या सोडायच्या. शेळ्या सोडून लागायचं वाटतं आपलं आंघोळ करून. उद्या आणि ग्रामपंचायतीचं काय काम असलं तर एखाद्या वेळेस ग्रामपंचायत जायला लागेल. फोन करून विचारतो मॅडमला काय काम आहे का. नसलं तर कशाला उगीच उगच्या उगत जायचं विनाकारणाचं, कारण नसताना. तर एकदा रावण मारून येतो वावरातनं मला कसं कसं झालंय, किस्त पाणी जा पा झालंय, किस्त राहिले. मला वाटतं आता सध्या पोचलं असणार आहे खालच्या कोपऱ्या पाणी. आता हे पाणी बघा हे येतंय. आता हे पाणी कुठवर गेले बघितलं पाहिजे मला पूर्णपणे. हो या पूर्ण भिजत भिजत गेल्या साऱ्या. दोन भिजल्या का बघितलं पाहिजे कॅमेऱ्यातनं. पाणी हे कडावर गेले यातनं. व्हायचं आणि बघतो तिथं पाणी लावायचं असलं इथनं तर त्या त्या कोपऱ्यात लावतो व्हायचं. ते लावताच येणार नाही का तर इकडून पाणी गेलेलं असतो, खालीच पाणी जाते. पाणी काय लावाय ना, इथला एक दगड काढतो दाऱ्यावला, पाणी पीत पीत खाली जाईल. ते वरलं पाणी काय आलंच नाही खाली, ते बंद झाले वरलं पाणी. मुंग्याचा थवा आहे ते घेतो का जातो वर, पाणी बंद करतो.
मस्तपैकी झाला व्हिडिओ चांगला.
पाणी काढली
पाणी लावले काका,
झालं होय.
झाले. वाईज राहिले खायच्या कोपऱ्यात. भिजस तर वाईज उभा राहतो का नाही.
हरे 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 हरे
पहिला काका आहे त्यांचं, मला वाटलं दुसरंच कोण आहे. काका निघाले आमचं गुरु घेऊन रानात वर. चिखलात हाणत नाही ते. बघा ते माणसं ज्या वाटण जाते त्याच वाटण गुरवी जाते. ते गुरवीले हरामखोर आहे ते. आणि आता मोबाईल धरलाय म्हणून आत तोंड घालून दिला, नाही तर आत घालते ते तोंड सगळ्याचीच गुरं, त्यांचीच नाही सगळीच गुरं घालते ते. आणि सगळा तोडून राडा करून मोकळी. चला आता पाणी बंद करायचं जाऊया वर. झाले अशा रीतीने आपलं पाणी पाजून वर जातो, पाणी बंद करतो. आणि हत्ती घास भिलारे भिलारेने हत्ती घास केलेले वावर त्यांचं कापून झालं आहे. आणि पुढं अमोल सुरेश यांनी भुईमुग टाकला याच्यात. मंडळी काल आमची होती इकडं, बांगलो लागला परवा दिवशी, नाही दोन दिवस झाला त्या गोष्टीला. आता कॉक बंद करतो आणि जाऊया घरी. चला बघू शकता मित्रांनो, आता हत्ती घासाला पाणी पारून पाजून पूर्ण झालेलं आहे माझं. आणि आता खोरं खोरं आणि कॉक घेतला आणि चाललो आहे मी मित्रांनो घरी. घरी म्हणजे गोट्यात चाललो आहे, गोट्यात खोरं ठेवणार आणि मग तिथनं जाणार घरी. आता वाजलेत अकरा, अजून थोडं थोडंसं लाईटली गार लागते. तरी आज बी तब्येत माझी बरोबर नाही, नाक जाम, सर्दी खोकला आहे, त्यामुळं तब्येत बरोबर नसल्यामुळं आलं का रिस्क घेत नाही व्हिडिओ बनवायचा आज मी. बरंच वाटतं ना मला मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, कॉक आणि खोरं घेतले आणि डोळ्याला काहीतरी झाले. चाललोय आता बघा घराकमी, शेडाला जाणार, शेडात खोरं ठेवणार आणि तसं जाणार घरी, आंघोळ करणार, जेवणार आणि ग्रामपंचायतीच्या मॅडमला विचारणार काय काम आहे का, असले तर जाणार, नाही तर शेळ्यांच्याकडे जायला मला बरं. आमच्या पप्पू शेठचे वावर आहे ते गावाच्या शेजारीच आहे लागून, आणि ते खंडाने केले मी. त्यांना आपला वार्षिक खंड देतो मी. आणि जर काय गरज लागली, पोरं बाळं काय आजारी पडलं, कोण बायको वगैरे काय आजारी पडली, त्यांना जाऊन पैसे मागितले ते मला बिनखोट देतात. आणि आमचे आमचे पप्पू शेठ मनानं खूप दिलदार आहेत बरं का.
हे बघू शकता, हे गेट बनवलेलं आहे. हे पप्पू शेठचं आहे शहरान आणि त्याच्यात केलेलं शाळू. आता शाळू आताशी अजून पोचला नाही, आता पोचल थोड्या दिवसानं. च्या सुरेश बापून काढलेली ही वल्या वात एक दिवस सकट वनीकरणाला सुट्टी नाही. ती काय ना अजून चार ते पाच दिवस वनीकरणात राडा घालाय नुकता सुबाबळ हुंबर आणि पाडायची आणि नुसताच हुंबर पाडायची बस. आणि जर या व्हिडिओमध्ये माझं जर चुकायचं, हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.